Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी योजना प्रमोद कदम. माझ्या परिवारातर्फे मी तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप सोनेरी शुभेच्छा देत आहे. दिवाळी हा सण भारतामध्ये खूप आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. सर्व धर्मीय लोक हा सण अतिशय प्रेमाने आणि आनंदाने साजरा करतात. दिवाळी हा सण रोषणाईचा, प्रेमाचा, मैत्रीचा तसेच मानवतेने भरलेला सण आहे. हा सण यावर्षीचा खूपच आपणा सर्वांना आनंददायी जाणार आहे, कारण यावर्षी आपल्या सर्वांचे आवडते लोकनेते श्री गणेशजी नाईक साहेब यांचा विजय झालेला आहे आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांना यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली आहे आणि त्यांचे नेतृत्व, धडाडी नेतृत्व पाहण्याची संधी आम्हा युवा नेत्यांना मिळाली आहे. त्यामुळे ह्या वर्षीचा हा दिवाळ सण सर्वांसाठी आनंद.